नमस्कार मंडळी, आज काय बनतंय आपल्या किचनमध्ये, काय दिसतंय तुम्हाला? तर हे आहेत फ्राईड केलेले मोमोज, veg momos. दिसायलाच किती छान दिसतंय, तोंडाला पाणी सुटलं की नाही? याची रेसिपी एकदम साधी सोपी आहे. आता रेसिपी तुम्ही पुढे कंटिन्यू करा. आपल्या घरामध्ये ज्या काही भाज्या अवेलेबल होत्या त्यापासून बनवलेले हे मोमोज. तर पहा, कोबी, गाजर आणि सिमला मिरची, कांद्याची पात घातली तर अतिउत्तम, पण ज्या काही भाज्या होत्या त्याच मी इथे किसून घेतलेल्या आहेत आणि खूप सुंदर झाले होते हे मोमोज. आणि या भाज्या चांगल्या बारीक किसून घ्यायच्या आहेत आणि ज्या काही किसता येणार नाही तो भाग आपण चिरून घ्यायचा आहे एकदम बारीक. जसं की सिमला मिरची एकदम बारीक किसली जात नाही, तर एकदम बारीक उभी चिरून घेतलेली आहे. आणि या भाज्या सगळ्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची एकदम बारीक कट करून घ्या, पण मी इथे लहान मुलांना खायचं आहे म्हणून इथे मिरची ॲड केली नाही आहे. तर ह्या भाज्या चांगल्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आणि आता या भाज्या आपल्याला थोड्याशा वाफवून, मी आधीच या भाज्या धुवून घेतल्या होत्या, थोड्याशा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये तेल घालून आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत ब्लॅक पेपर पावडर, काळी मिरची हवीच आहे. तर आता आपण सगळं ह्या भाज्यांचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये तेलात घालून घ्यायचं आहे. पहा, काळी मिरी पूड. आणि आता या भाज्या घालून घेऊयात. थोडीसं लाल तिखट याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत, तिखट आणि मीठ. तर पहा, आता हे आपल्याला मोठ्या फ्लेमवर परतवून घ्यायचं आहे, कोरडं होईल असं. आणि पहा, हे मिश्रण छान आपण परतवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे एका ताटलीमध्ये सारण काढून घ्यायचं आहे मोमोज करण्यासाठी. त्याच्यानंतर आपण त्याचं कवर म्हणजे आवरण आपण करण्यासाठी पीठ मळून घेणार आहोत. पहा, इथे वाफा निघतायत. एका प्लेटमध्ये आपण हे थंड करून घेऊयात आणि आता पीठ मळून घेऊयात. तर पहा, इथे मी मैदा घेतलेला आहे चाळून, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं तेल आणि गरजेप्रमाणे पाणी लागेल इतकं ॲड करायचं आहे. पाणी थंडच वापरलेलं आहे. आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे इथे मी. आणि आपल्याला छान हे मळून घ्यायचं आहे. चला तर आता हे पहा, पीठ मळून इथे रेडी आहे. आता डो आपला हा रेडी झालेला आहे. दहा मिनटं असाच ठेवूयात. तेलाचा हात घ्यायचा, चांगलं मळून मळून घ्यायचं म्हणजे आपले मोमोज छान होतात. आणि आता आपण याचे बारीक बारीक गोळे करून घेणार आहोत, म्हणजे आपले पटपट मोमोज लाटून तयार होतील. आणि मोमोज मी घरी मुलांसाठी पहिल्यांदाच बनवलेले आहेत. तर म्हटलं चला, मुलांना तर सुट्ट्या लागलेल्या आहेत, आवडतंय की नाही पाहावं. तर माझ्या मुलांना खूप आवडले. आता चला, इथे आपण छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे लाटून पुरीसारखे आपण लाटायचे आहेत, एक एक गोळा घेऊन त्याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे. आणि पहा, मोदकासाठी जसं आपण पारी अशी बंद करून घेतो ना कडा दाबत दाबत, तशाच पद्धतीने कडा या दाबून घ्यायच्या आहेत आणि मस्त याला मोमोजचा आकार द्यायचा आहे. पहा करायला किती सोपं आहे. दिसायला आपल्याला अवघड वाटतं पण करताना एकदम इझी आहे. आणि छान बोटीचा याला शेप द्यायचा आहे. हे मधून कट एकदम असं पॅक करून घ्यायचं आहे. आणि पहा इथे आपला मोमोज तयार झालेला आहे. मी आणखी एक दाखवते तुम्हाला करून. आणि इथे बरेचसे मोमोज करून तयार झालेले आहेत. हे आपण वाफवूनसुद्धा घेऊ शकतो आणि तळूनसुद्धा. तर इथे मी आता हे तळणार आहे, असेच तळणार आहे. तुम्ही पाच मिनटं हे वाफवून घेतल्यानंतर फ्राईड केले तरीही चालणार आहे, पण मुलांना लगेच खायचे होते तर मी हे असेच तळलेले आहेत. आणि खरंच खूप छान क्रिस्पी झाले होते. सॉसबरोबर किंवा आपण मोमोजची चटणी असतो ती देखील याच्यासोबत बनवू शकतो. पहा किती सुंदर झालेला आहे हा मोमोज तयार. आपण गोल आणि असा बोटीचा आकारसुद्धा देऊ शकतो. तर पहा इथे आपली ही प्लेट रेडी झालेली आहे मोमोजची फ्राय करण्यासाठी. चला आता आपण हे तळायला घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. कडक तेलामध्ये आपल्याला तळायचे. सुरुवातीला कडक तेल ठेवायचं आणि त्यानंतर गॅस मिडियम करायचा आणि छान गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचे आहेत क्रिस्पी करण्यासाठी एकदम. आणि खूप छान क्रिस्पी होतात. मध्ये मध्ये आपण सारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून करपणार नाहीत. आणि पहा एक एक करून इथे आपण मोमोज तळून घेतोय आणि खूपच सुंदर कलर येतो याचा. खरंच खूप क्रिस्पी होतात. तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी एकदम सोपी आहे, वेळही अगदी कमी आणि घरातल्या उपलब्ध साहित्यात मुलांना आवडेल अशी. आणि मुलं खाऊन खरंच माझी तर खूप खुश झाली. आणि मीही पहिल्यांदाच ट्राय केले होते त्यामुळे सगळ्यांना आवडले. फक्त तुम्ही स्टीम करून घेतले तर एकदमच छान बराच वेळ कुरकुरीत राहतील. आम्ही लगेच खाल्ल्यामुळे आम्हाला छान लागले, नाहीतर मैदा आहे चिवट पण होऊ शकतात. ही एक टीप आहे. आणि पहा आता कलर यायला लागलेला आहे छान. आणि तेलामध्ये जितके बसतील तितके आपण याच्यामध्ये मोमोज सोडायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. आणि खरं सांगू का, माझ्या मुलांना वाटलंच नाही मी हे घरी बनवलेत. त्यांना वाटलं की पप्पांनी बाहेरूनच आणले होते, पण आवडले मुलांना आणि मलाही आनंद झाला की मुलांना आवडले, त्यांनी ते खाल्ले आवडीने. आणि इथे आपले तळून झालेत, काही तळायचे आहेत ते सुद्धा मी सगळे तळून घेते. आणि पहा किती सुंदर कलर आलेला आहे. चला तर मग आता काय शेवटी प्लेट सर्व करायची आणि खायला घ्यायचे. तर पहा आता प्लेट सर्व करूया मस्त. आणि सॉसबरोबर मेयोनीज आणि तुम्ही शेजवान चटणीसोबतही हे खाऊ शकता. तर चला मग आवडली की नाही तुम्हाला ही रेसिपी? माझ्या घरात तर सगळ्यांना आवडली, तुम्ही नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल. एन्जॉय करा सुट्टी, मुलांना सुट्टीत काही ना काही करून द्यायला लागतंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.